रामकृष्ण हरी मंडळी, मी आज तुम्हाला नामाचा महिमा सांगणार आहे. नाम लक्षात आल्यानंतर आपल्या डोक्यात लगेच येते की कोणाला तरी पुकारण्याची किंवा कोणाला तरी आपल्याकडे ओढून घेण्याची एक शब्द म्हणजे नाम. व्यक्तीला नाव आहे. जगात अशी कोणतीच गोष्ट नाही जिला नाम नाही, पण त्या नामाशी आपलं घेणं देणं नाही. भगवत चर्चेतील भगवंताचे नाम हे सर्वश्रेष्ठ आहे. जसे नरदेह हा दुर्लभ आहे, त्यातही दुर्लभ हरिनाम आहे. मग हरिनाम एवढे दुर्लभ असून ते प्रत्येकाला मिळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. ही म्हणण्याची पात्रताही नामाच्या प्रभावामुळे आपल्याला मिळालेली आहे. पण नामाचा प्रभाव कशाने ओळखावा लागेल? तर सत्वगुणाने ओळखला जातो. जो जो तुम्ही देवाचे नामाचा उच्चार जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न कराल, तो तो तुमच्या सत्वगुणाची वृद्धी होईल. आणि जर सत्वगुणाची वृद्धी नेहमी सतत वाढत राहील तर सतत सातत्य धरल्यामुळे, जसं एखादा दगड आहे, त्याच्यावर आपण एक घाव घातला, दगडावरती काही हालचाल झाली नाही. दुसराही घाव घातला, तिसरा घातला, 55 झाले, 90 झाले, 99 झाले आणि 100व्या घावाला दगड तुटला. मग बारीक विचार केला तर 99 जे घाव आपण त्या दगडावर घातले होते ते व्यर्थ होते का? नाही. तर ते 99 घाव झाले, त्यामुळे 100व्या घावाला दगड फुटला. त्याच पद्धतीने एकदा नामस्मरण केले, दुसरींदा केले, चौथींदा केले, 99दा केले, मात्र 100व्या वेळेस नामाचा प्रभाव तुमच्यावर पडल्याविना राहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता उठा उठी, होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल चरणी पडे मिठी. नामा परते साधन नाही, जे तू करशील अनेक काही, हाकारुनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. म्हणजेच काय, उठता बसता नामाचे चिंतन झाले पाहिजे. पण नेमके नाम कोणते? आता प्रत्येकाचा एक इष्टदेव असतो. कोणी भगवती पुजते, तर कोणी परमात्मा पांडुरंगाला पुजते, तर कोणी जेजूरच्या खंडोरायाला पुजते. यावरून काय की तुम्ही कोणत्या इष्टदेवाचे स्मरण करत आहात, त्यांना एक यथोचित नामांकन आहे. त्या नामांकनाच्या साहाय्याने तुम्ही त्याचं स्मरण करणार आहात. आता भगवंत प्रत्येकाच्या दारी जाऊ शकत नाही, पण हाक ऐकण्यासाठी, त्याच्या आपल्या कळवळा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नामाचा महिमा खूप मोठा आहे.
आपण सतत नेहमी नामचिंतन करत असतो. नामचिंतनाचे फायदे तरी काय? मग फायदे असे आहेत की नामचिंतन केल्यानंतर पहिला तर तुमच्या सत्वगुणाचा प्रभाव वाढतो. दुसरं म्हणजे की तुम्ही विनाकारण दुसऱ्या भानगडीत पडत नाही, सतत भगवंताच्या सानिध्यात असतात. तिसरं म्हणजे तुमच्या हातून पापकर्म होत नाही आणि झालेच तरीसुद्धा क्षमा होतील असे म्हणजे छोटेसे असे पाप कराल, दुर्मिळ किंवा भयंकर असे पाप तुमच्याने होणार नाही. जीव किंवा जोही जीव तुम्हाला दिसत असेल त्या जीववरती तुम्ही दया दाखवण्याचा प्रयत्न कराल. हा सगळा नामाचा महिमा आहे. आणि प्रत्येकाचा पंचीकरणाद्वारे जर विचार केला तर हे सगळे सत्वगुणाधीन आहेत आणि सत्वगुण अधीन असल्या कारणाने यांची दैवत नारायण आहे. त्याच पद्धतीने नामाच्या महिमामुळे आपल्याकडून असंख्य चुका घडत नाहीत आणि त्याच न घडलेल्या चुकांमुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होण्यासाठी आपण बांधील होत नाही. आपण मोक्षाला प्राप्त करण्याची इच्छा जी असते ती आपण करत असतो.